नमस्कार मित्रांनो, सेवा अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, Staff Selection Commission मार्फत सेंट्रल आर्म पोलीस फोर्स म्हणजे सी ए पी एफ साठी त्या पंचवीस हजार पदासाठी जाहिरात प्रकाशित झालेली आहे. काय जाहिरात आहे थोडक्यात तुमच्यासाठी जे काही महत्त्वाचे आहे तेवढंच या व्हिडिओमध्ये, कारण जाहिरात जर बघितलं तर चौऱ्याहत्तर पेजेसची जाहिरात आहे, परंतु पाच ते दहा मिनिटात तुमच्यासाठी जे महत्त्वाचं आहे तेवढेच या व्हिडिओमध्ये असेल. बघा, तुम्ही अर्ज करण्यासाठी तुम्हाला जी काही तारीख आहे ती आजपासून म्हणजेच एक तारखेपासून तुम्ही अर्ज करायला सुरुवात करू शकता. मोठं केलं म्हणजे तुम्हाला दिसेल, म्हणजे आजपासून अर्ज करायची सुरुवात झालेली आहे. अर्जी जिथे करायचं आहे ती लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे आणि पिन कमेंटमध्ये पण तुम्हाला मिळून जाईल, तिथे बघा. आणि लास्ट डेट किती आहे, एकतीस डिसेंबर, ठीक आहे, रात्री अकरा वाजेपर्यंत, ठीक आहे. त्याच्यानंतर आता काय करेक्शनची विंडो जी काय आहे ती आठ जानेवारी ते दहा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत राहणार आहे, ठीक आहे. टेंटेटिव्ह शेड्यूल साधारणतः एक्झाम केव्हा होईल तर फेब्रुवारी ते एप्रिलच्या मध्ये एक्झाम तुमची होऊ शकते, ठीक आहे. ऑनलाईन एक्झाम असणार आहे, ठीक आहे, कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम राहणार आहे. आणि विशेष म्हणजे सेंट्रलची एक्झाम आहे म्हणजेच ती इंग्रजीमध्येच होईल का? कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम जरी असली तरी आपल्या रिजनल लँग्वेजमध्ये, इथेच मी मराठी हायलाईट केलं, मराठीमध्ये तुमचा पेपर असणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. पेपर खूप सोपा असणार आहे, दहावी बेसवर ही एक्झाम असणार आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं काम नाही. सगळ्यात महत्त्वाचं की आपण ॲप्लिकेशन करतोय की त्यासाठी पगार किती राहणार आहे. पे लेवल हा सेंट्रलचा आहे, स्टेटचा वेगळा असतो, तर एकवीस हजार सातशे हा बेसिक राहणार आहे. तर रफली तुम्हाला कॅल्क्युलेशनसाठी सांगतो की अंदाजे चाळीस हजार तुमचा पगार फोर ठीक आहे तुमचा पगार राहणार आहे चाळीस हजार. काही ना कळलं नसेल तर याचा अर्थ होतो चाळीस हजार, ओके, तुमचा पगार जवळपास अप्रॉक्सिमेटली एवढा राहील. आता जागा किती आहेत हा तुम्ही इथे व्हिडिओ पॉज करा आणि तुमच्यासाठी तुम्ही जागा बघून घ्या, ओके. तर मी या इथे खाली खाली डायरेक्ट येतो, ठीक आहे. तर टोटल पंचवीस हजार चारशे सत्याऐंशी जागा आहेत असं टोटल हां एकूण जागा. आता सगळ्या काही मी वाचत बसत नाही, जे महत्वाचं आहे तेवढं. आता एज लिमिट किती आहे, कोण अप्लिकेशन करू शकतो आणि ते सिटीजन ऑफ इंडिया म्हणजे तुमचं डोमासाईल तुम्ही काढून घ्या, डोमासाईल तुम्हाला असणं गरजेचं आहे. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असला तरी, मी मराठीमध्ये बनवतो म्हणजे ऑब्व्हियसली महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ बनवत आहे, तर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असला पाहिजे किंवा कुठल्याही राज्याचे असले तरी चालतं, ओके. तर तुम्ही महाराष्ट्र म्हणजे नॅशनॅलिटी तुमची इंडियन असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर एज लिमिट, एज लिमिट तुम्ही अठरा ते तेवीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता आणि रिलॅक्सेशन तुम्हाला एस सीसाठी पाच, एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओबीसीसाठी तीन वर्ष आणि एक्स सर्व्हिससाठी तीन वर्ष असं आहे, ठीक आहे. तर तेवीस म्हणजेच काय, एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तुमचं वय तेवढं असणं पाहिजे. तर ते कसं, तर तुमचा जन्म जे काय आहे दोन जानेवारी दोन हजार तीन.
त्या पूर्वी नसावा. हे दोन जानेवारी दोन हजार तीनच्या नंतरची तुमची जर जन्मतारीख असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. आणि कमीत कमीसाठी तर तुमचं एक जानेवारी दोन हजार आठ पूर्वी जन्म झालेला असावा, त्यानंतर झालेला नसेल. म्हणजे या दोन तारखेच्या मध्ये जर तुमची जन्मतारीख येणार असेल, थोडक्यात सांगतो, तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यातही तुम्ही S T S C S टीमध्ये असाल तर पाच वर्ष आहे, ओबीसीमध्ये असेल तर तीन वर्ष रिलॅक्सेशन आहे. ठीक आहे, एक्स सर्व्हिसमॅन असेल तर तीन वर्ष रिलॅक्सेशन. ठीक आहे, त्याच्यानंतर हां आता राईटमध्ये असेल तर हे पाच वर्ष, तीन वर्ष, दहा वर्ष तुमच्या गरजेनुसार तुम्ही बघू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर जे काही महत्त्वाची गोष्टी आहेत तेवढेच बघूयात, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. ठीक आहे, आता पुढे काय महत्त्वाचं आहे त्यासाठीच मी हायलाईट केलेले तेवढंच पॉईंट मी कव्हर करणार आहे. हां, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, तर तुमचं शैक्षणिक पात्रता तुमची काय असणार आहे, दहावी पास तुम्ही असाल बस झालं, बाकी काही गरजेचं नाही आहे. परंतु ते दहावी पासही तुम्हाला केव्हा पाहिजे, तुमचं एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी तुम्ही दहावी पास झालेला असायला पाहिजे. ठीक आहे, एक जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर असेल तर तुम्ही या जाहिरातीसाठी अर्ज करण्यास पात्र नाही आहे. त्याच्यानंतर काय आहे, हां काहीतरी गेलं महत्त्वाचं. Okay, all candidate who wish to apply in the response in this exam examination notice are required to complete their one time registration. Okay, तुम्हाला वन टाइम रजिस्ट्रेशन प्रोसेस ही S S C dot G O V dot in description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे तुम्हाला करावी लागणार आहे, ॲप्लिकेशन करावं लागणार आहे. त्याच्यानंतर त्या तुम्हाला ॲडवाईस केलेलं आहे की आधार बेस्ड ऑथेंटिकेशन करा, जेणेकरून तुम्हाला रिजेक्ट व्हायचे चान्सेस होणार नाही आहेत आणि डॉक्युमेंट प्रूफ म्हणजे फोटो आयडेंटिटी प्रूफ घेऊन जाण्याची पण गरज नाही आहे जर तुम्ही आधार बेस्ड ॲप्लिकेशन केलं तर. आधार बेसच करा, ते खूप सोपी प्रोसेस आहे, तुम्हाला बाकी झंझट नाही राहत तसं जर केलं तर. त्याच्यानंतर फी किती राहणार आहे ॲप्लिकेशनची, शंभर रुपये फक्त फी राहील. आणि ती बी एस जर महिला अर्ज करत असेल आणि जे बाकी पुरुष म्हणजे मुलं जर अर्ज करत असेल आणि मुली जर अर्ज करत असेल तर मुलींसाठी फी नाही आहे, मुलांसाठी नाही आहे. जर ते एस सी मधले असतील किंवा एस टी मध्ये असेल किंवा ते एक्स सर्व्हिसमॅन पुरुष असतील तरी त्यांना फी नाही आहे. आणि नॉमिनल फी आहे शंभर रुपये फक्त. महाराष्ट्रात जशी लूट होती तशी नाही आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर window for online application correction, हां करेक्शनची जी काही विंडो आहे ती आठ जानेवारी दोन हजार सव्वीस ते दहा जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये तुमचं काही चुकलं तर तिथं तुम्हाला एक चान्स भेटतो, तर ते करेक्शन करून घेण्याचं. ठीक आहे, त्याच्यानंतर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत का ते बघून घेऊया. हा, सेंटर फॉर एक्झामिनेशन सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला सेंटर कुठलं राहणार आहे. पूर्ण भारतभर जर परीक्षा आहे तर तुम्हाला सेंटर, आता बाकीचे सेंटर मी बघत नाहीये, आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीने मी हा व्हिडिओ बनवतो आहे, त्यासाठी महाराष्ट्रासाठी आपण बघूयात. महाराष्ट्रासाठी मी हायलाईट केलेले आहेत किती सेंटर असणार आहेत ते. हां बघा, महाराष्ट्रासाठी तुमचा अमरावती राहणार आहे. अमरावती तुम्ही ज्या जिल्ह्याच्या जवळ आहे तिथे जर तुम्हाला अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि Pune हे जे काही सेंटर आहेत, या सेंटरपैकी तुमचं जे काही जवळचं जिल्हा, जे तुम्हाला या सेंटरपैकी जो जिल्हा जवळचा वाटत असेल तिथं तुम्ही सेंटर निवडू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे काही महत्वाचं आहे का बघून घेतो मी फक्त. हां आहे. हां, scheme of examination, computer based जी काही एक्झामिनेशन होणार आहे ती computer based examination will be consist of objective type paper containing twenty questions carrying two marks, म्हणजे ऐंशी मार्काचा पेपर राहणार आहे आणि प्रत्येक याला एका प्रश्नाला दोन मार्क्स, म्हणजे आठ दोन सोळा, एकशे साठ गुण, बरोबर आहे. आणि त्याच्यासाठी वेळ किती, साठ मिनिटाचा, म्हणजे ऐंशी मार्क प्रश्नासाठी तुम्हाला साठ मिनिटं म्हणजे एक तास राहणार आहे. आता त्याच्यामध्ये काय आहे की चार भागामध्ये राहणार आहे. पार्ट ए मध्ये काय, जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग, म्हणजे सामान्य बुद्धिमत्ता आणि तर्कक्षमता, हे किती वीस प्रश्न याच्यावर राहतील. त्याच्यानंतर जनरल नॉलेज आणि जनरल अवेअरनेस, म्हणजे सामान्य ज्ञानवरती किती राहतील, वीस प्रश्न. आणि एलिमेंटरी मॅथमॅटिक्स म्हणजे मूलभूत अगदी सोपं गणित असं म्हणूया, त्याच्यावरती वीस प्रश्न राहतील. आणि इंग्लिश किंवा हिंदी याच्यावरती किती वीस प्रश्न राहतील. ठीक आहे, असे एकूण जे काय आहे असे चाळीस प्रश्न झाले आणि एकाला दोन मार्क म्हणजे एकशे साठ गुणाची परीक्षा राहील आणि एक तासाचा वेळ राहील. आता त्याच्यानंतर महत्वाचं काय आहे, हां हा सिलेबस आहे. सिलेबस काही बघायची गरज नाही मला असं वाटतं. मला वाटतं फिजिकल स्टँडर्ड आहे. ओके, फिजिकल स्टँडर्ड पुरुषांसाठी जी काही हाईट आहे ती किती एकशे सत्तर सेंटीमीटर आणि महिलांसाठी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर हं असणं गरजेचं आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ते रिलॅक्सेशन दिलेलं आहे, मला वाटतं याच्यात काही बघायची गरज नाही. जर तुम्हाला गरज पडत असेल तर ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर पी डी एफ आहे, तिथे तुम्ही बघून घेऊ शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे काही आहे का महत्त्वाचं? मेडिकल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, ओके, काही आवश्यकता नाही. हे झाल्याच्यानंतर आपण ते बघूयात. आणि तुमच्या जर कमेंट आल्या स्पेसिफिक कुठलाच तो पार्ट कव्हर करायचा आहे या जाहिरातीमधला, कारण चौऱ्याहत्तर पेज खूप मोठा व्हिडिओ होईल, तर तुमची रिक्वेस्ट जर तशी आली तर त्यानंतर आपण हे ना तो पार्ट स्पेसिफिकली कव्हर करून घेऊयात. मला वाटतं की झालेलं असेल. हां, मोड ऑफ सिलेक्शन, की तुमचं सिलेक्शन प्रोसेस कशी होणार आहे ते जरी वरती केलं तर हां ठीक आहे. तर अनरिझर्व ओपनला तुम्हाला या परीक्षेमध्ये तीस टक्के मार्क भेटले तर तुमचे फिजिकल टेस्ट होईल. ओबीसीला पंचवीस टक्के आणि अदर कॅटेगरीला वीस टक्के हे मार्क भेटले तर तुम्हाला फिजिकल टेस्ट, मेडिकल टेस्ट पुढे तुम्ही जाऊ शकता. म्हणजे कमीत कमी तेवढे मार्क तुम्हाला पडणं गरजेचं आहे पुढे जायचं असेल तर. एन सी सीसाठी जे काही मार्क्स दिलेले आहेत तुम्ही बघून घेऊ शकता जे आहेत त्यांच्यासाठी. हं त्याच्यानंतर अजून काही आहे का पुढे?
थोडक्यात मी असं म्हणतो की जे पोलीस भरतीची ते तयारी करतात, जे फिजिकलची तयारी करतात, जे वनरक्षकची तयारी करतात, त्या सर्व विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरणं गरजेचं आहे एक एक्सपिरियन्स म्हणून. आणि खूप सोपी परीक्षा असते, पंचवीस हजार जागा आहेत तर म्हणजे इझिली तुमचं बसून जाऊ शकता. आणि महाराष्ट्रामध्ये खूप कमी लोक भरतात, त्याच्यामुळे नक्कीच तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहेत. मित्रांनो, त्यासाठी वेळ नका घालू, नक्कीच अप्लाय करा आणि प्रयत्न करा, यश नक्कीच मिळेल. ही वन टाइम रजिस्ट्रेशन प्रोसेस वगैरे दिलेली. त्याच्यानंतर मला वाटतं की काय, हां, हे रजिस्ट्रेशनचं स्क्रीनशॉट आहेत, ते कसे आहेत वगैरे, फॉर्म कसा भरायचा वगैरे. जर तुमची रिक्वेस्ट आली नंतर तर मी नक्कीच तो पुढचा पार्ट घेईल. आता थोडक्यात कन्क्लुजन करतो की पंचवीस हजार जागा खूप मोठ्या जागा आहेत आणि दहावी बेसवरती आहेत आणि पगार चांगला आहे आणि त्यामुळं आणि विशेष म्हणजे मराठीमध्ये पेपर राहत असल्यामुळं तुम्ही नक्कीच अर्ज करा आणि तुमचे चान्सेस जास्तीत जास्त नोकरी मिळण्याचे वाढतील. कारण की आता मित्रांनो महाराष्ट्राचा जर विचार केला तर भरती खूप कमी येत आहे आणि त्यातल्या त्यात हे पंचवीस हजार जागा म्हणजेच तुम्हाला सिलेक्शन व्हायचं चांगलं चान्स आहे असं मला वाटतं. आणि जरी तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झाम म्हणजे जॉबसाठी इच्छुक नसाल तरी अनुभव म्हणून ही नक्कीच परीक्षा द्या असं मी तुम्हाला आव्हान करतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करा खाली, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.